ग्रीनधुळे वृक्षटीम आईसाहेबसामाजिकसंस्था व भाजपा देवपूर मंडळ यांच्या संयुक्ताने गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप. शिवाजी मराठा बोर्डिंग येथे गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांसाठी वही वाटप व प्रोत्साहनपर कार्यक्रमाचे आयोजन ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी यांनी केले होते. समाजोपयोगी उपक्रमांमध्ये नेहमीच अग्रेसर असलेल्या या दोघा भावांनी अनेक गरजूंना मदतीचा हात दिला आहे. त्या परंपरेतूनच हा उपक्रम राबविण्यात आला. तर यावेळी परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि मेहनत असेल तर आपण आपलं आयुष्य घडवू शकतो. शिक्षण हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. त्यासाठी अभ्यासात सातत्य ठेवा, शिक्षकांचे ऐका आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, असे मार्गदर्शन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपटकर यांनी विद्यार्थ्यांना केले. त्यांनी पुढे सांगितले की माझं शिक्षण पहिली ते दहावी मराठीतून झालं. अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी घरची परिस्थिती नसल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीत हमाली केली. त्यातून शिक्षण पूर्ण केलं आणि जीवनात प्रगती केली. आज मी जिथे आहे ते केवळ जिद्द आणि मेहनतीमुळे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. इंग्रजीसारख्या विषयाचे महत्त्व लक्षात घेत आत्मसात करा, कारण भविष्यात त्याचा उपयोग होतो. शिक्षणामुळेच आपण मोठ्या पदांवर पोहोचतो. तर यावेळी ललित माळी, हरीश माळी यांनी समाजासाठी सातत्याने विविध उपक्रम राबविले आहेत. गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर अशा उपक्रमातून ते सामाजिक बांधिलकी जपत आहेत. सध्या ते भारतीय जनता पक्षात सक्रिय असून जिल्हाध्यक्ष आंपटकर यांनी विशेष प्रशंसा केली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मराठा संस्थेचे चेअरमन माननीय संदीप पाटील, माजी नगरसेवक देवीदास लोणारी, मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, पेठ विभाग अध्यक्ष पंकज धात्रक, भाजपा सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, संदीप केने, मोहित वाघ, सिद्धेश नाशिककर, धनंजय पाटील, मुख्याध्यापक डी सी महाले आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती दीपाली चौधरी यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ हर्षदा पाटील मॅडम यांनी केले. या प्रसंगी या ठिकाणी विद्यार्थ्यांसमवेत या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम देखील पार पडला.
तुमच्या दोघा बंधूंचा आभार मानतो, कारण अशा चांगल्या कार्यक्रमाला मला बोलवलं. मला एक अडचण आली होती, येता येणं शक्य नव्हतं, परंतु तुमचा परत मी सुहासला पाठवून देणार होतो, पण माझं भाग्य आहे की मी परत तुमच्या फोनवर परत आलो म्हणून. तर तुमच्या दोघा भावांचं जे कार्य आहे खरंच अतिशय चांगले कार्य आहे. मी ज्यावेळेस अध्यक्ष झालो त्याच वेळेस माझी इच्छा होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यासोबत काम करावं.
पण काहीतरी त्या टायमाला माझी शिकली आहे आणि ते लेट झालं, परंतु चला तुमचं तुमचं पण चांगलं भाग्य आहे की तुम्ही आता भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्यासोबत काम करताय आणि तुम्ही जे काम करताय ते खरंच अतिशय उत्कृष्ट आणि सार्वजनिक सेवा कशी करता येईल अतिशय चांगल्या प्रकारचं काम तुम्ही करताय. मी ज्या पद्धतीने तुम्ही शिवसेनेमध्ये असताना जे काम केलं त्या कामावर माझी चांगली नजर होती. ते दहावीपर्यंत झाले. दहावीनंतर अकरावी बारावी मी स्वतः शाळे शाळेची आवड असताना परिस्थिती खराब असल्यामुळं शाळेत येताना यायचं मला. मी त्यावेळेस दहावी पास झाल्यानंतर डायरेक्ट हमालीला लागलो कॉटन मार्केटला. तुम्हाला कोणाला स्टेजवरती यांना माहिती असेल नसेल, दहावीला सोळाव्या वर्षी जसं दहावी पास झालो तसं हमालीला लागलो. त्यानंतर जे कष्ट करत राहिलो त्या कष्टाच्या माध्यमातून चांगल्या कामाच्या माध्यमातून आज मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष झालो आहे. परंतु माझी सगळ्यात मोठी खंत आहे विद्यार्थी मित्रांनो, मी जे सांगतोय एका वाक्यात सांगतो तुम्हाला. मी जरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष झालो असलो परंतु काही इंग्लिश वाचताना काही इंग्लिश समजताना भरपूर काही अडचणी येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी हात जोडून नम्र विनंती आहे की आपल्या आई वडिलांनी आपल्याला शाळेत कशासाठी टाकलंय, रात्रंदिवस कष्ट करून रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तो पैसा तुमच्यासाठी लावत असतील. यदा कारण तुमचं सगळं आई वडील जे पण काही भरता तर तुम्ही मित्रांनो एक लक्षात ठेवा, शिक्षक शिक्षकाच्या तोंडून काय निघतंय, आपल्याला काय सांगताय हे दररोजच्या दररोज एकही दिवस असं जायला नको की आज जाऊ द्या शाळेला गेलं नाही गेलं, तर एकही दिवस एकही वेळ एकही क्षण आपल्या जीवनाचा शाळेचा वाया घालू नका. माझी तुम्हाला एक विनंती राहील, एवढीच विनंती राहील विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण घेतल्यानंतर निश्चितच शिक्षणाचा फायदा हा चांगल्या प्रमाणात आपल्या जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आणि आपल्या आपला देश घडवण्यासाठी निश्चितच शिक्षणाची मदत ही निश्चित होते. म्हणून शाळा शिकताना प्रत्येकाने दररोज आपण मन लावून वर्गात बसलं पाहिजे, मन लावून आपण अभ्यास केला पाहिजे. एवढीच माझी तुम्हाला सगळ्या विद्या विद्यार्थ्यांना विनंती असेल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा बोर्डिंग स्कूल येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर होते. आमचे माजी नगरसेवक देवीदास लोणारी, तसेच माजी मंडळ अध्यक्ष सुबोधभाऊ पाटील, तसेच सोशल मीडियाचे प्रमुख अ, पवनजी जाजू, उत्तर महाराष्ट्र केसरी सुहासजी आंपळकर आणि संस्थेचे जे काही चेअरमन आहेत संदीप भाऊ पाटील या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये होते. आज ह्या ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या अ, व आईसाहेब सामाजिक संस्थेतर्फे अ, दरवर्षी या वह्या वाटल्या जातात, पण यावर्षी या भारतीय जनता पक्ष देवपूर अ, मंडळच्या तर्फे या वाटण्यात आल्या. या सर्व गरजू विद्यार्थ्यांना आणि होतकरू विद्यार्थ्यांना दरवर्षी वाटल्या जातात. याही वर्षी या अ, वह्यांचं वाटप झालं. अतिशय अ, उत्साहामध्ये या ठिकाणी हे वाटप झालं. संस्थेच्या सर्व शिक्षक वृंदांनी या ठिकाणी आभार मानले आणि अ, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.